धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतसंस्था निवडणुकीत रिंगणात असलेल्या विद्यमान सहा संचालकांनी गटनेत्यांच्या कार्यपद्धतीवर बहिष्कार टाकला, अशी माहिती पॅनल प्रमुख रवींद्र बोरसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. धुळे शहरातील धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतसंस्था येथील पतसंस्थेतील गटनेते पाटील यांच्या नेतृत्वावर गदा आले असून ते चुकीचे निर्णय घेत असल्याचे, संचालक मंडळांना विश्वास न घेता कार्यपद्धती चालू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या कार्यपद्धतीला या ठिकाणी सहा संचालकांनी विरोध दर्शवला आहे. आज चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणूक प्रक्रियेतून बाहेर निघत बहिष्कार टाकण्यात आला आहे, ज्यात पॅनल प्रमुख माजी चेअरमन रवींद्र बोरसे, धुळे शहादा संचालक अनिल शिवाजी सोनवणे, साक्री संचालक सुभाष बोराजी पगारे, नंदुरबार संचालक पुरुषोत्तम वसंत काळे, जळगाव संचालक भाईदास वाल्या पावरा, नंदुरबार संचालिका श्रीमती दीपमाला रामकृष्ण पाटील आदींनी या ठिकाणी बहिष्कार टाकलेला आहे.
नमस्कार, मी रवींद्र बोरसे, पॅनल प्रमुख, धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्था. आज आपल्या या पतसंस्थेचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक आज या ठिकाणी संपन्न झाली. माझ्या ज्ञात माहितीनुसार आदरणीय राजेंद्र चौरे आणि आदरणीय छोटूसिंग राजपूत यांची चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली. मी त्यांना सर्वप्रथम माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि माझी भूमिका सगळ्यांसमोर स्पष्ट करतो. मागील दोन हजार तेवीस साली तिसऱ्यांदा लोकहिताय पॅनलच्या माध्यमातून नानभाऊ रवींद्र खैरनार यांच्या माध्यमातून, गटनेत्यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवली. मी स्वतः, माझे सन्मित्र आदरणीय सुभाष पगारे, आदरणीय अनिलजी सोनवणे यांनी दुसऱ्यांदा ही निवडणूक लढवली आणि आमच्यासोबत आदरणीय पुरुषोत्तमजी काळे सर, त्यांच्यासोबत भाईदासजी पावरा आणि आदरणीय दीपमालाताई पाटील बागुल हे या ठिकाणी आमच्यासोबत निवडून आलेले होते. आज रोजी या चेअरमन निवडीच्या प्रसंगी आम्ही साही लोकांनी त्या निवडीवरतीच बहिष्कार टाकलेला होता आणि म्हणून आमची भूमिका या ठिकाणी विशद करणं अत्यंत गरजेचं आम्हाला वाटतं. नानभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही निवडून आलेलो असताना दुसऱ्यांदा, काही लोक पहिल्यांदा, परंतु त्यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप करण्यात आले. ते हुकुमशाहीसारखे वागतात, एकादशाही वागतात, इतरांना सगळ्यांना ते विश्वासात घेत नाही. अशा पद्धतीमुळे आम्हालाही जुन्या तिघं लोकांना तो अनुभव आल्यामुळे आम्हीही मागील एक वर्षापूर्वी या नवीन याच्यामध्ये सामील झालो आणि विनोद पाटील माजी चेअरमन शिक्षक पतसंस्था यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पुन्हा नवीन पद्धतीने कार्यभार आम्ही पतसंस्था चालू केला होता, परंतु मागील काही दिवसापासून एक अतिशय आगळे वेगळे निर्णय त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न झाला. एक सभासद हित, पतसंस्थेचं हित हे लक्षात घेऊन पदं येतील जातील ही काळजी न करता आम्ही प्रखरपणे मागील दोन महिन्यापासून त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आज रोजी या पतसंस्था चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीच्या कार्यवाहीमध्ये, या प्रक्रियेमध्ये आम्हाला सन्मानाने सर्व संचालकांना एक दिवस आधी पार्टी मिटिंग बोलावून सगळ्यांची मतं जाणून घेणं गरजेचे असताना आणि सर्व जाती संवर्गांना त्याच्यामध्ये ओपनचं चेअरमनपद स्वतः विनोद पाटील यांनी घेतलं, दुसऱ्यांदा ओबीसीच्या माध्यमातून मला ते पद दिलं गेलं चेअरमन पदाचं, तिसऱ्यांदा बाबुरावजी वसावे यांना एस टी सर्वांमधून पद दिलं गेलं. आणि आमची एक मागणी होती की सर्व वंचित जाती घटकांना, सर्व समावेशक दोघं जिल्ह्यांना असं एक सर्व मताने एक चेअरमनपद, व्हाईस चेअरमनपद आपण देऊया.